मी ऋषी ॲग्रोचा एस एम. आपण अ, सध्या मनेराजूर या गावामध्ये आलो आहोत आणि आपल्या ऋषी ॲग्रोचा हा आपण सिक्स बी ए पाहू शकता तुम्ही. हा सिक्स बी ए वापरल्यामुळं शशिकांत वांढरे असतील साहेब यांना सिक्स बी मुळे आलेला रिझल्ट आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं ऋषी ॲग्रोचा सिक्स बी ए तुम्ही वापरल्यामुळं तुम्हाला बागेमध्ये काय बदल झालेला जाणवला?
आम्ही हा ऋषाचं सिक्स बी वापरल्यामुळं नाही आमच्या बागेची अं, गडाची साईज एकदम मोठी झालेली दिसते आणि गडाची साईज मोठी झाल्यामुळं आम्हाला आता अठराव्या दिवशी असे घड वाटतात की म्हणजे अठराव्या दिवशीच्या आहे का नाही असे वाटतात.
हं. हं.
याप्रस म्हणजे आम्ही ह्याच्या आधी सिक्सी वापरत होतो, पण त्या सिक्सीबीचा एवढा काय आम्हाला हे वाटलं नाही.
हां.
तर ह्या सिक्सीबीची आम्ही पंधरा दिवशी वापरला सिक्स बी आणि त्या सिटफूट सिक टॉनिक दिले होते ते वापरलं आणि ते ते वापरल्यानंतर आम्हाला तिसऱ्या दिवशी गडाची साईज एकदम मोठी झालेली दिसते.
हां. हां.
आणि हे होय वापरतो.
म्हणजे ह्याच्या आधी पण तुम्ही सिक्स बी वापरत होता, पण त्या सिक्स बी मध्ये आणि ह्या सिक्स बी मध्ये फरक आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
ह्या सिक्समध्ये भरपूर फरक आहे.
म्हणजे शंभर टक्के गॅरंटेड सिक्स बी वापरायला काय अडचण नाही शेतकऱ्यांनी.
गॅरंटीड आहे सिक्स. होय.
चढू दे हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.